आंगर तुम्ही दर वर्ष आंगर वेगवेगळे भाजी घालता फळांचं हे करता शेती याच्यात तुमचे काय तुम्ही खंडाक बी तसे घेता आमची तुमची ही केव्हा पासून तुम्ही अशी सुरुवात करता शेती वेगवेगळी हे ऍक्च्युली पहिली पासून आमच्या हा पहिली आईच घेऊ नसली पण आता ऑलरेडी हंगा येईल आणि हंगा सुरू कंटिन्यू पण रवी म्हणतो तशी सपोर्ट कसा म्हणतात एकामेकांचं हा म्हणजे कंटिन्यू चालू दवरलं तसंच اون उकेडे घातले छता पण तेजन एक्स्ट्रा झाले किती किती असा आता सगळे अ वाळी दोडगी पण एक्स्ट्रा सगळे मुणुत केले तसेज तोशी ओके दोडगी सगळे फूल आणि एका बाजारपेठ खयची मग तुम्ही दुकानावर तुमच्या दवरता काय लोक येऊन वरतात शापार येता दोषी तीशीकडे दरता आणि तशीच एग्रिकल्चरम जीसी हॉर्टिकल्चरला घालतात तुम्ही तेंचे सरकार कडल्यान किती मेळता अनुदान बी तुमका शेती खाती सपोर्ट असो हे करतात ते आता म्हणजे आता किती हे पहिली कंपाऊंड हे केले जे सायडिक सून तेजो हे करता आणि आता कसे बाबा किती केला तेंच्यानी हे दिता दा पण लक्ष देऊ बाबा हा बाबा किती केला कसे किती म्हणून लक्ष मारतात तसे ते मागे तुमची भुरगी येतात शेतात आम्ही पळतात तेंका आवड तयार तुम्ही केल्यात काय तेंका ऑटोमॅटिक आवड तयार झाले शेतात आम्ही या म्हणतो ओके येस you. Okay.

alto para ti शेतकरी प्रगतशील शेतकरी म्हणून ह्या शेतात जी जनावर येतात रानटी जनावर त्यांचे मात करत तुम्ही दर वर्षा जरी नुकसान झाली तरी तुम्ही ती फाटी न शेती ही करताच कशी तुमका ही आवड तयार झाली शेतीची मुळात आमची पहिली शेतीच असले वाट वडिलांचे नाही त्या खाती मागील आम्ही त्याची मस्त करपाची म्हणून ट्राय केली जसे जसे okay. आमका त्याचे बेनिफिट मिळाला लागले ना तसे ते आमी मार्केटिंग आमका ते जांग लागले तेचे आणि लोकांतेचे प्रोजेक्ट जाय पडले तेव्हा आम्ही ते जास्त प्रमाणात करपाची योजना आहे ओके आणि ऍग्रीकल्चरा कडल्यान की ते मेहता तुमका ऍग्रीकल्चरशे किते असा ऍग्रीकल त्यांचे ते बाकिचे फेंसिंग प्रोटेक्शन किते असा प्रोटेक्� भेटते त्यांचा सगळे मेहता कर कंपनी म्हणून आणि बाकीचे كده असे अनू आता जे तुम्ही वेगवेगळे हे केला पण भाजी पालवची हे ते अनु आहा बरे जातले व्यवसाय काय पावसाचा परिणाम सा एक सारखं ला, कंटिन्यू लागला तर फ्रुटी मग कमी ओके बाकी ते हे बरे असा बाकी अनू किती किती घातल्यात शेतात बेडणे घातल्या वाली तोडगी काकडी करेला करेला आता आम्ही झेंडू फुलायला लायतले हां मग ती दिवाळी थँक्यू नमस्कार आज आम्ही आमचे तुये गावचे युवा शेतकरी रवी नायक आणि ताची मिसेस श्रेया रवी नायक हे दापत्य हंगासर फाटली कितीच वर्षा जी जाणकारांनी शेती राखून दवलेली असते ते शेतीचे रक्षण करताना ह्या शेतात वेगवेगळ्या तर पाल्यो भाज्यो करून शेती करपाचो तांचो निर्णय दर वर्षा ते करतात आज हंगर आम्ही जर पळयतात जाल्यार भेंडी घातलेली असा त्यांच्यानी दोडगी घातलेली असा वाली घातलेली असा आणि काकडीची लागवड केल्या असे वेगवेगळे दर वर्षा प्रकार ते सुरू करून शेती व्यवसायातून नवीन पिढी खातीर एक चांग पैकी संदेश दिता पूण सरकाराच्या नजरेतून जर आम्ही पळले जी रानटी जनावरं असतात ती जनावरांना केना ह शेतात येऊन व्हडा प्रमाणात नुकसानी करतात त्या रानटी जनावरांचे रानं खात्यात योग्य ती पावला उचलून त्यांचं बंदोबस्त करपाची करज आहे आजकाल शेतीकडे वळपा खात काही युवा पिढी फाटीफुढे सरतात सरकारचे बऱ्यापैकी योजणं असतात काही जणांक बरे शिक्षण घेतल्या उपरांत तांना सरकारी नोकरीची गरज असता पण जर आम्ही रवी नायक आणि श्रेया नायक ह्या दाम्पत्याकडे जर पळले त्यांच्याकडे शिक्षण असा त्यांची भरगी आता ह्या शेतात येऊन शेतीची आवड तयार करता रवी नायक आणि त्यांचे मिसेसीन हांगासर जे मळे फुलयल्यात ते दर वर्षा मळे फुलतात आणि हरीत क्रांती निर्णय असा सरकारी नोकरी मिळतली तातून तांका दुबाव नसलो पण जर सरकारी नोकरी मिळली तर ती आपण एकट्याकूच मिळतली आणि पगारा खाती तरी सरकारची वाट पळची पडतली पण जर स्वतचा व्यवसाय केलो जर दर दिसा सुद्धा एखादे बऱ्यापैकी मानधन किंवा सरकारच्या नोकरी परस चढ पगार ह्या व्यवसायान मिळवू शकता त्या नजरेन ह्या दाम्पत्यानी काम केले असता मुखार ती झेंडू फुलांची लागवड करतली सरकारान अशा शेतकऱ्यां त्यांची देखरेख करून कशा पद्धतीची शेती करतात कितले परिश्रम घेतात कसे अडचणी येतात ते अडचणी कृषी खात्यानय केन्ना केन्ना हि येऊन सोडोवपाची गरज असा पेडणे तालुक्यात आमचे कृषी अधिकारी ज्यांना मिळत बऱ्यापैकी जे अधिकारी आशिले ते अधिकारी ऑफिसां न बसता शेतात वचून शेतकऱ्यांचे गाराणे आयकतात त्यांचं समस्या आयकता म्हणूनच आय युवा पिढी ह्या शेतात येतात असं आम्हाला चित्र दिसता ह्या दाम्पत्याक सरकारने सगळ्यात ते परीन मदत करची अशी ह्या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर